इयत्ता तिसरी भाग एक पाठ क्रमांक चार पाणी किती खोल. कडवा उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे आता मी खरंच म्हातारी झाले हा कडवा काही चावे ना मला रेडकाला हाक मारते अरे बाळा माझं एक काम करशील हो सांग ना ही कडव्याची पेंढी तेवढी नदीपलीकडच्या कडवा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडवा नीट चघळता येईल दे मला पेंडी बांधून एक रिकाम पोतंसुद्धा सुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो रेडकाच्या पाठीवर कडव्याची पेंडी बांधून देते रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसतंय मी जाऊ शकेन का नदी ओलांडून कोणाला विचारावा बरं ते इकडे तिकडे पाहते बैलकाका नदी जवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते बैलकाका मला नदी कडवा कुट्टीवर जायचंय आजीसाठी कडवा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का नदीत पाणी जास्त दिसतंय मला भीती वाटते अरे काळजी करू नको गुडघ्या इतकंच तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदीजवळ परत येते ये पाण्यात पाय टाकणार तेवढ्याच झाडावरची खारूताई त्याला हाक मार अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी किती आलंय वाहून जाशील मागे फिर खारुताई पाणी जास्त नाहीये असं बैलकाकांनी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले मुळीच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली असं वेडेपणा करू नको मागे फिर रेडकू विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते घरी लवकर आलेले पाहून म्हैसाजी विचारते का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का नाही ग आजी मी कुट्टीला गेलोच नाही नदीपासूनच परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त आलंय अरे असं कसं होईल सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून त्याच्या पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता अगं मला बैलकाका म्हणाले की पाणी कमी आहे पण खारूताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो अरे नीट विचार कर बैलकाका किती उंच आहेत आणि खारूताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही मग तुला घाबरायचं काय कारण खरंच की आलं ल माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडवा कापून ते उड्या मारत नदीकडे जाते रेडकू नदीच्या पाण्यात पाय टाकून खरंच की पाणी फार खोल नाही माझ्या गुडघ्याच्या थोडंसं वर आहे मला सहज जाता येईल रेडकू सावकाश नदी पार करते पलीकडच्या काठावर पोहोचताच आनंदाने गाणे म्हणत कडवा चुट्टीच्या दिशेने जाते. पाणी किती खोल स्वाध्या प्रश्न पहिला एका वाक्यात उत्तरे लिहा म्हशीला काय चावता येत नव्हते म्हशीला कडवा चावता येत नव्हते पाणी कमी आहे असे कोणाचे म्हणणे होते पाणी कमी आहे असे बैलकाकाचे म्हणणे होते झाडावरून कोण हाक मारत होते झाडावरून खारुताई हाक मारत होते खारुताईची मैत्रीण पाण्यातून का वाहून गेली खारुताईची मैत्रीण छोटी होती म्हणून वाहून गेली नदी पार केल्यावर रेडकाने काय केले नदी पार केल्यावर आनंदाने गाणे म्हणत खडवा कुटीच्या दिशेने जाते प्रश्न दुसरा कोण म्हणाले व तसे का म्हणाले लिहा आता मी खरंच म्हातारी झाले असे म्हातारी म्हणाली तिला कडवा चावता येत नव्हते म्हणून गुडघ्या तर पाणी आहे आरामात जाशील असे बैलकाका म्हणाले रेडकूला भीती वाटत होती म्हणून वाहून जाशील मागे फिर असे खारुताई म्हणाली कालच तिची मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली म्हणून मग तुला घाबरायचं काय कारण असे मैस म्हणाली पाणी कमी आहे असे बैलकाका म्हणाले होते म्हणून मला सहज जाता येईल असे रेडकू म्हणाला खारुताईपेक्षा तू मोठा आहेस हे मैस आजीनं समजावून सांगितले म्हणून जोड्या जुळवा अ गट ब गट लाकडाची मेथीची पुस्तकांचा बगट गठ्ठा मोळी जुडी लाकडाची मोळी मेथीची जुडी पुस्तकांचा गठ्ठा